नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या बागेत आलेलो आहे, सीताफळ बागेत. तर सीताफळ बागेचं इथून पुढचं सीझनचं नियोजन कसं असेल, तर जवळपास 1-1.5 महिना झाला आपला व्हिडिओ पडला नव्हता थोड्या कामामुळं. तर मित्रांनो बघा, आपली विरळणी वगैरे झालेली, विरळणीचा व्हिडिओ मी ह्याच्या आधी तुम्हाला दिलेत आणि ते तुम्ही बघितलेत आणि रिस्पॉन्स पण चांगला मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, विरळणी ही सीताफळ बागेला महत्त्वाची आहे. तर का महत्त्वाची? जिथं दाटी जास्त तिथं सेटिंग कमी, जिथं हवा जास्त खेळती राहणार आहे तिथं तुम्हाला सेटिंग भरपूर मिळणार आहे. आता आपली बाग जर बघितली तुम्ही खाली बसून तर पूर्ण विरळ दिसते आणि ह्यातून आणि काडी विरळ होणार आहे. त्याच्यामुळं इथं बघितलं तर पूर्ण विरळ आहे बाग, अशी बाग आहे आपली. 550 झाड आहेत, मी इथून मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे तुम्हाला. 550 झाड आहेत आपल्या. 550 झाडात 12-13 टनाचं उत्पन्न आपण काढतो आणि सरासरी आपल्याला बाजारभाव चांगला मिळाल्यानंतर 100च्या आसपास जरी 70-80 रुपये जरी बाजारभाव मिळाला तरी भरपूर पैसे होतात. फक्त नियोजन केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, तर आम्ही बाग कधी छाटणी करावी? आता ग्रुपला वगैरे बघतोय आपण आणि कॉल पण येतात, तर बाग छाटणी कधी करायची आणि बाग कधी धरायचं, पहिलं पाणी कधी सोडायचं, तर ते ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं झाड आहे. तर झाडाचं तुम्ही जर बघितलं तर अवकाळी पाऊस तर सगळीकडे पडलेला आहे आणि वरच्या साईडला बाग फुटली, जशी की माझ्या पण बागेला वरच्या साईडनी फूट निघालेली आणि तिथून कळ्या पण निघालेल्या आहेत. तर ते मित्रांनो सेटिंग होत नाही, त्याच्यामुळे त्याच्या नादी लागू नका. आपल्याला छाटणी करताना ह्या पद्धतीने छाटणी करायची. ह्याच्या आधी छाटणी केलेली तिथून वर 6 ते 7 दोर ठेवायचा आणि कट करून घ्यायची. हे झालं छाटणीचं. तर ही छाटणी कधी करायची? तर मित्रांनो, हवामान खात्याने ह्या वर्षी आपल्याला सांगितलेलं आहे, व्हिडिओ वगैरे येतात, तर 7 जूनला आपल्या महाराष्ट्रात मान्सून दाखल होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 7 जून जर धरलं तर हवामानाचा इथून मागचा अंदाज तुम्हाला माहिती आहे कसा होतोय काय. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, 7 जूनला सांगितलं, बाय चान्स पाऊस नाही आला तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात जरी पाऊस पडला तर आपल्याला सेटिंगला अडचण येणार नाही. हवामान क्लायमेट चेंज झालं की आपल्याला सेटिंग मिळणार आहे. तर त्यासाठी आपल्याला छाटणी कधी करायची, 20 मे 25 मेच्या आसपास छाटणी केली तरीही चालेल. छाटणीला आपल्याकडं मजूर मिळतील, वर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण मार्गदर्शन, छाटणी आपल्याकडं आली म्हणजे पूर्ण मार्गदर्शन, छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंतचं सेटिंग असेल, मिलीबग असेल, तिथून पुढचं नियोजन सगळं आपल्याला तुम्हाला मोबाईलद्वारे, व्हॉट्सअपद्वारे किंवा व्हिजिटद्वारे तुम्हाला मिळून जाईल. तर वर नंबर दिलेला आहे, नंबरवर कॉल करा, माझा नंबर आहे तो, आणि पूर्ण तुम्हाला मार्गदर्शन मिळून जाईल.
आणि मित्रांनो झालं तर छाटणी मी सांगितलं तसं छाटणी तुम्ही 15 मे पासून ते 25 मेपर्यंत छाटणी करून घ्या. ज्या शेतकऱ्यांना पाणी असेल त्यांनी 15 मेला करा, 20 मेच्या आसपास पाणी सोडा, 25 मेच्या आसपास पहिलं पाणी सोडा, जेणेकरून बाजारभाव आपल्याला चांगला घावल. माल लवकर बाजारात आला की हमखास 100% बाजारभाव चांगला मिळतो. तर छाटणीचं हे नियोजन झालं. तर छाटणी ही 25 मेच्या आसपास पहिलं पाणी गेलं पाहिजे. छाटणी 15 मेच्या आसपास झाली तरी चालते, 10-12 दिवसाचा गॅप. पण त्या गॅपमध्ये फक्त एखादा पाऊस झालेला नसावा. पाऊस जर झाला बायचान्स तुम्ही आज छाटणी घेतली आणि उद्या परवा पाऊस झाला अवकाळी वगैरे, तर तुम्हाला ती बाग पाणी त्या बागेला द्यावं लागेल. आणि पहिलं पाणी हे पूर्ण बेड गार करून घ्यायचं. पाणी कसं द्यायचं काय ते पुढचा व्हिडिओ माझा येणार आहे, तर तो पण व्हिडिओ बघा. तर हे झालं छाटणीचं नियोजन. छाटणी 25 मेच्या आसपास घ्या. मी आणखी एकदा सांगतो, पहिलं पाणी 25 मेच्या आसपास द्या, 20-25 मेच्या. मी आता माझं पाणी बसणार आहे 20 मेच्या आसपास. तर पाणी आहे थोडं कमी जास्त आहे. जरी पाऊस जूनच्या शेवटच्या आठवड्यात आला तरी आपल्याला सेटिंग पिरियड गावतोय आणि 4-5 पाणी दिलं कळी निघेपर्यंत पाणी आपल्याला वापसा कंडिशनवर द्यायचं आहे. प्रत्येक पाणी वापसा कंडिशनवर, पाणी मापात द्यायचं आहे. पाणी जर जास्त दिलं तर बाग तगारीवर जाणार आणि सेटिंग कमी होणार. तर मित्रांनो हे पण लक्ष द्या. पुढचं पाण्याचं नियोजन वगैरे मी देणारच आहे तुम्हाला. आणि शेड्यूल, त्या शेड्यूलचं झालं तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण फवारणीचं शेड्यूल मिळेल. पण ते शेड्यूलचा काय उपयोग नाही, का उपयोग नाही, क्लायमेट चेंज झाला की ते शेड्यूलमधलं औषध तुम्हाला एखादं कॅन्सल करावं लागेल आणि त्यात दुसरं ॲड करावं लागेल. असं चेंज थोडंफार होणार, पण तरी शेड्यूल देतो, त्या शेड्यूलनुसार तुम्हाला पण सोपं जाईल, काय अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो हे नियोजन करा, तुम्हाला पूर्ण सक्सेस मिळेल. वर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. ज्या शेतकऱ्यांना बाग छाटणी करायची आहे किंवा तिथून पुढचं मार्गदर्शन, नवीन शेतकरी आहेत त्यांना माहिती नाही काहीच, कोणती फवारणी घ्यायची, कोणतं काय करायचं, तर ते तुम्हाला मार्गदर्शन मिळून जाईल. त्या नंबरवर कॉल करा आणि पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला टोटल बागेचं मिळून जाईल. तर पुढचा व्हिडिओ आपला पाणीबाबत असणार आहे आणि बेसो डोस कोणता करायचा त्याबाबत असणार आहे. तर पुढचा व्हिडिओ त्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकवर. धन्यवाद.